नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला winterspecial पालकाच्या खमंग आणि खुसखुशीत अशा वड्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. माझी जर रेसिपी तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण पहिल्यांदा रेसिपी करायला सुरुवात करूया. पालकाची वडी बनवण्यासाठी इथे आपण एक जाडं भरडं वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून, 1 चमचा धणे आणि 1 चमचा मी इथे जिरं घेतलेलं आहे. ते आपण जाडं भरडं पहिल्यांदा मिक्सरमधून काढून घेऊयात. हे जाडं भरडं वाटण आपण पाणी न घालता वाटणार आहोत. हे वाटण तुम्ही खलबत्त्यातही कुटून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे आपलं जाडं भरडं वाटण बनवून झालेलं आहे. आता पुढे काय करायचं ते आपण पाहूयात. winterspecial खमंग आणि खुसखुशीत palakvadi बनवण्यासाठी मी इथे एक मोठा बाउल भरून पालक चिरून घेतलेला आहे. पहिल्यांदा मी धुवून नंतर चिरून घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे पाववाटी भरून कोथिंबीर घेतलेली आहे, चण्याचं पीठ घेतलेलं आहे एक बाउल भरून, छोटा बाउल भरून, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा ओवा, 2 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचा हळद, 1 चिमूटभर मी इथे खाण्याचा सोडा घेतला आहे, खायचा सोडा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. मी इथे एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये मी हा पालक टाकते. त्यामध्येच आता कोथिंबीर टाकते. आपण जे जाडं भरडं वाटण करून घेतलं होतं ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊयात.
बेसन घेऊयात. बेसन आपण पहिल्यांदा अर्धी वाटीच घालून घेऊयात, टाकूयात. मग आपल्याला जसं लागेल तसं आपण यामध्ये मिक्स करत जाऊयात. हळद, मीठ आणि खायचा सोडा, तांदळाचं पीठ, तीळ आणि ओवा. हे ओवा मी हातावर चुरडून घेतलेला आहे. आता आपण हे पाणी न घालता मळून घेणार आहोत. मग आपल्याला जर पाण्याची गरज भासली तर आपण यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून हे व्यवस्थित असं मळून घेणार आहोत एक जीव. आपल्याला इथे आणखी बेसन यामध्ये टाकावं लागणार आहे. मी आणखी थोडंसं पीठ बेसन यामध्ये टाकून देते. मी पुन्हा आता हे व्यवस्थित असं मिक्स करते. इथे आपलं पालकवडीचं पीठ तयार आहे. पालकवडीसाठी मला अर्धी वाटीच बेसन लागलेलं आहे. आता आपण हे स्टीमरच्या प्लेटमध्ये याचे रोल बनवून ठेवूयात आणि स्टीम करून घेऊयात. मी इथे स्टीमरच्या प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे आणि हातालाही मी असं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण या पालकाचे रोल करून घेऊयात आणि या प्लेटवरती ठेवून स्टीम करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे. माझी प्लेट छोटी आहे त्यामुळे मी हे छोटेच रोल करते. हे पहा, हे पहा, इथे आपले 2 रोल झालेले आहेत. मी रोल करत असताना स्टीमरमध्ये पाणी 1.5 ग्लास पाणी मी गरम करायला ठेवलं होतं. आता हे आपण स्टीमरची प्लेट ठेवून देऊयात.
हे रोल आपण 15 मिनटं स्टीम करून घेऊयात. मी झाकण लावून गॅस मी मीडियम टू स्लो फ्लेमवरती ठेवलेला आहे. आता आपण या वड्या 15 मिनटं शिजवून घेऊया, स्टीम देऊन घेऊया. 15 मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूयात आपले पालकचे रोल शिजले आहेत का. हे पहा, आपली सुरी क्लीन आहे, म्हणजेच आपली palakvadi शिजलेली आहे. पालकाचे रोल आपले शिजले आहेत. आता हे रोल मी थंड झाले की त्याच्या वड्या कापून घेते. इथे आपल्या पालकाच्या वड्या कापून झालेल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेऊयात. तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चला तर मग आता आपण पालकाच्या वड्या तळून घेऊयात. तेल इथे गरम झालेलं आहे. आता आपण पालकाच्या वड्या तळून घेऊयात. अलगद आपण या तेलामध्ये सोडायच्या आहे. एका साईडने आता ह्या फ्राय झालेल्या आहेत. आता आपण दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊया. फ्लिप करून घेऊयात सगळ्या. ह्या वड्या अगदी खरपूस खमंग अशा लागतात. तुम्ही एकदा ट्राय करून पहा. आता या दुसऱ्या साईडनेही आपण व्यवस्थित अशा तळून घेऊया. या वड्या आपण मीडियम टू स्लो फ्लेमवरती तळणार आहोत, कारण जर आपण हाय फ्लेमवरती जर तळल्या तर त्या वरून शिजतील आणि आतमध्ये कच्च्याच राहतील. त्यामुळे आपण मीडियम टू स्लो फ्लेमवरती या वड्या तळायच्या आहेत. आपल्या इथे वड्या या तळून झालेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊया.
या वड्या तुम्ही लाल तिखट घालूनही करू शकता, पण हे हिरव्या वाटणामध्ये हिरव्या मिरच्या घातल्यामुळे ह्या वड्या अतिशय टेस्टी लागतात, रुचकर अशा लागतात. त्यामुळे मी या वड्या हिरव्या मिरच्या घालून केलेल्या आहेत. हे पहा किती सुंदर कलर आला आहे. या तेलामध्ये मावतील एवढ्याच वड्या आपल्याला घालायच्या आहेत. इथे आपली दुसरी बॅच तळून झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊयात. या वड्या आपण काढून घेऊयात तेलातून. अशाच प्रकारे मी पुढच्या वड्या तळून घेते. हे पहा, इथे आपल्या पालकाच्या खमंग खुसखुशीत अशा वड्या खाण्यासाठी तयार आहेत. माझी रेसिपी तुम्ही वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खुसखुशीत आणि खमंग अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.